नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या हक्काचं चॅनल क्रिकेट मराठी माझा या चॅनलवरती आपले स्वागत आहे. या चॅनलवरती आपण नवीन आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पंजाब कप जीता है. शशांक सिंहच्या वादळी खेळीच्या जोरावर पंजाबची गुजरातवर मात. शशांक सिंहच्या शानदार खेळीच्या जोरावर पंजाबने गुजरातवर तीन विकेट्सने विजय मिळवला आहे. अखेरच्या षटकापर्यंत पोहोचलेल्या या अटीतटीच्या सामन्यात पंजाबने बाजी मारलेले दिसून येत आहे. शशांक सिंहच्या बासष्ट धावांच्या विस्फोटक खेळीच्या जोरावर पंजाब किंग्सने शानदार विजय मिळवला. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आशुतोष शर्मा आणि शशांक सिंह यांनी डेथ ओव्हरमध्ये वादळी फलंदाजी करत संघाला तीन विकेट्सने विजय मिळवून दिला. पंजाब किंग्सने एक चेंडू बाकी ठेवत लक्ष्य गाठले आणि सामना तीन गडी राखून जिंकला. गुजरातने दिलेल्या दोनशे धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पंजाब किंग्सची सुरुवात चांगली झाली नसली तरी शशांक सिंह आणि इम्पॅक्ट प्लेअर आशुतोष शर्मा यांनी संघाच्या विजयात मोठी भूमिका बजावली होती. पंजाब किंग्सने एकशे पन्नास धावांवर आपली सहावी विकेट गमावली. यष्टीरक्षक जितेश शर्माने आठ चेंडूत दोन षटकारांच्या मदतीने सोळा धावा केल्या, पण तो मैदानात फार काळ टिकू शकला नाही. इम्पॅक्ट खेळाडू आशुतोष शर्माही शेवटच्या षटकात झेलबाद झाला. त्याने सतरा चेंडूत एकतीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी खेळली. आशुतोष आणि शशांक सिंगमध्ये सातव्या विकेटसाठी बावीस चेंडूत त्रेचाळीस धावांची भागीदारी केली, ज्यामुळे सामन्याला एक वेगळे वळण मिळाले. आशुतोष बाद झाल्यानंतर शशांक सिंहने संघाला विजय मिळवून देतच माघारी परतला. पंजाब किंग्स संघाने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. गुजरातने वीस षटकात एकशे नव्याण्णव धावा केल्या. कर्णधार शुभमन गिलने अठ्ठेचाळीस चेंडूत एकोणनव्वद धावांची खेळी केली. फलंदाजीने सुरुवात करताना साहा आणि गिलने पहिल्या विकेटसाठी एकोणतीस धावांची भागीदारी केली होती. साहा अकरा धावा करत बाद झाला, पण शुभमन गिल एकोणनव्वद धावांची नाबाद परतला. विल्यमसनने गिलला चांगली साथ दिली, तो सव्वीस धावा करत पण तोही बाद झाला. विजय शंकरलाही आठ चेंडूत रबाडाने तंबूत धाडले. त्यानंतर आलेल्या राहुल तेवातियाने चार चेंडूत तेवीस धावांची वादळी खेळी करत गिलसोबत संघाचा डाव एकशे नव्याण्णव पर्यंत नेला. दोनशे धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना पंजाब किंग्सची सुरुवात खराब झाली. कर्णधार शिखर धवन काही विशेष करू शकला नाही आणि एक धावा करून पॅव्हेलियनमध्ये परतला. दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर उमेश यादवने धवनला क्लीन बोल्ड केले. पॉवरप्लेच्या शेवटच्या षटकात पंजाब किंग्सने दुसरी विकेट गमावली. नूर अहमदने जॉनी बेअरस्टोला क्लीन बोल्ड केले. त्याने बाद होण्यापूर्वी बेअरस्टोने तेरा चेंडूत बावीस धावा केल्या होत्या. प्रभसिमरन सिंग आणि सॅम करन यांनी तिसऱ्या विकेटसाठी सोळा धावांची भागीदारी केली होती. नूर अहमदने प्रभसिमरनला मोहित शर्माकरवी झेलबाद केले. सिमरनने चोवीस चेंडूत पस्तीस धावा केल्या होत्या. पुढच्याच षटकात अझमतुल्ला ओमरझाईने सॅम करनची विकेट घेतली. सिकंदर रझा आणि शशांक सिंह यांनी पाचव्या विकेटसाठी चांगली भागीदारी रचत होते, पण मोहित शर्माने सिकंदर रझाला बाद केले. रझाने सोळा चेंडूत पंधरा धावा केल्या होत्या. पंजाबकडून कगिसो रबाडा दोन विकेट्स मिळवल्या. त्याच्याशिवाय हरप्रीत ब्रार, हर्षल पटेल यांनी प्रत्येकी एक विकेट मिळवली होती. अशा विविध क्रिकेटच्या अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.